मी आपल्यापर्यंत येण्याच्या आधी सगळे जुन्या बातम्या कुठेतरी पडताळून पाहत होतो. त्या पाहत असताना डॉक्टर हिम्मतराव बावस्करांना यामध्ये दुःख होणे स्वाभाविक आहे. त्यांना मी महाड मुक्कामी मागच्या आठवड्यात भेटलो तेव्हा सांगितलं की माझ्याबद्दल प्रशासन असं बोलतंय की हे प्रसिद्धीसाठी करतात आहे, यांचा जो आहे तो हास्यास्पद आहे, अशी टिप्पणी केल्याच्या बातम्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या होत्या. काही माध्यमांमध्ये तशा बातम्या झळकल्या. आता यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही हे स्पष्ट आहे. मात्र नेमकेपणाने ते काय बोलले, तर त्यांनी हा त्यांचा जो अहवाल आहे अजून जो केंद्रीय ज्या एजन्सीज आहेत त्यांचा अजून अहवाल आला नाही असा हवाला दिला. मात्र त्याचा अहवाल तो येण्याच्या आधीच त्यांनी सुमोटो जिल्हाधिकाऱ्यांनी पावलं उचलायला पाहिजे होती. खासदार महोदयांनी त्या संदर्भात, मंत्री महोदयांनी त्या संदर्भामध्ये विचारलं असताना गैरसमज होतील अशी रीत त्या ठिकाणी त्यांनी ओढली. आता तो जर खरोखर तो लॅबचा आणि तो गहू जर खराब असेल तर मी काल एक जे वक्तव्य मी केलं ते काल वास्तविक पाहता तो व्यासपीठ नव्हता. मात्र हिम्मतराव बावस्करांसारखी माणसं ही समाजाने जपली पाहिजे. ती काही राजकीय आयकॉन नाहीत, त्यांचा प्रवास, त्यांची विद्वत्ता ही सर्वांची आहे, ते कोणत्या पक्षाचे नाही. मात्र त्यांच्या समोर जाहीर स्वरूपात ती भूमिका घेणं आवश्यक होतं, म्हणून काल मी अयोग्य जरी असलं तरी ती मौखिकी नजाकत किंवा एक समाज भान म्हणून मी त्या ठिकाणी ते बोललो की त्यांचा संशोधन जर केराची टोपली दाखवायचीच असेल तर ती तशाने कशाला दाखवता केराची टोपली? खासदार महोदयांनी, अर्थात मंत्री महोदयांनी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी तो गहू जो आहे तो गहू एक महिना खावा. म्हणजे आरोग्याशी, लोकांच्या जनतेशी आरोग्याशी आपण खेळता, हा प्रश्न आपल्याला गांभीर्याने घेता येत नाही. आज त्याची जर टिंगल टवाळी कुठे जर उडवल्या जात असेल, त्याला गांभीर्याने घेतला जात नसेल तर 1-1.5 महिने त्यांनी तो गहू खावा आणि तो सिद्ध करावा की हा जे डॉक्टर बावस्करांचं जे संशोधन आहे हे चुकीचं आहे. त्यामुळे आज या खुलेपणानं या ठिकाणी मला हे आव्हान द्यायचं आहे. एक तर जिल्हाधिकाऱ्यांनी डॉक्टर बावस्करांचा असणारा अहवाल हा खोटा आहे असं सिद्ध करावं, जेणेकरून डॉक्टर हिम्मतराव बावस्करांना पद्मश्री वापस देण्याची भूमिका ही स्वीकारता येईल. ते पद्मश्री प्रसंगी वापसही देतील, मात्र त्याआधी जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचा अहवाल जो आहे हा खोटा असल्याचं हे त्यांनी सिद्ध करावं आणि त्यांनी ते पीठ खावं, गहू तो आहे तो वापरावा, हेही मी या ठिकाणी सांगितलंय. कारण हे माझं काही भडक वक्तव्य नाही आहे. जेव्हा मोठ्या प्रमाणावर सार्वजनिक वितरित प्रणालीतून हा गहू दिला जातो तेव्हा असा जर दोष आढळला तर प्रशासनाची भूमिका जी आहे ही गांभीर्यपूर्ण असली पाहिजे. शेवटी हा गहू कोण खातो? सार्वजनिक वितरण प्रणालीतून एकीकडे फूड सिक्युरिटी ऍक्ट आलेला आहे, अन्नाचा अधिकार आलेला आहे आणि प्रत्येकाला भूक जी आहे ती क्षमवण्याचा अधिकार आपल्या संविधानाने हा फूड सिक्युरिटी ऍक्टच्या माध्यमातून मनमोहन सिंगजीच्या काळात दिलेला असताना हा हक्क असणाऱ्या बाबतीमध्ये आरोग्याशी हा खेळ आहे आणि याला गांभीर्याने घेतलं नाही. आणि जे आपले केंद्रीय आयुष मंत्री महोदय जे आहेत, यांना तर सार्वजनिक वितरण प्रणाली हा त्यांचा आवडीचा विषय आहे. मेहकर भागात कोणालाही जर विचारलं तर तो गहू कसा, काय, कुठे, काय, तो कसा गायब होतो याचा मोठा एक इतिहास आहे. आणि या सगळ्या इतिहासाला स्मरून कदाचित ते त्या विभागाची पाठराखण करत असतील. मात्र त्यांनाही मला या ठिकाणी सांगायचं आहे की आपण आपले प्रतिनिधीच नाही तर देशाचे मंत्री आहात आणि जर असा सदोष आणि आरोग्याशी खेळणारा आज टकल्यावरच आहे, उद्या हा अधिक वेगळ्या जेनेटिकल काही डिसऑर्डरचा किंवा भविष्यात येणाऱ्या पिढीवरही परिणाम करणारा विषय असू शकतो. त्यामुळे हा देश पातळीवरचा विषय त्यांनी गांभीर्यात घ्यावा आणि भारत सरकारकडून या विषयाच्या अनुषंगाने न्याय मिळवून द्यावा.